नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये घेऊ म्हणलो होतं आपण तणनाशक विषयी माहिती. तर मित्रांनो, तणनाशक चा रिझल्ट कसा आला ते तुम्हाला दाखवायला मित्रांनो. बघा, आपल्या रानामध्ये भरपूर गवत होतं, तर आता रानामध्ये गवत कसलंही नाही मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, आपण त्याचा आज 21 दिवस पूर्ण झाली ती आता कोळप मारणं चालू आहे. तर बघा, इकडं कोळपणं चालू आहे. तर मित्रांनो, औषधाचा रिझल्ट एक नंबर आला आहे. बघा तुम्ही गवत कसं झाले, तुम्हाला गवत हे दाखवतो मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, माहितीपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला रिझल्ट दाखवतो आता कसं कसं गवताला आला आहे. तर बघा मित्रांनो, संपूर्ण जी मोठं मोठं गवत होतं त्या गवताला सध्या असं मित्रांनो ऑटोमॅटिक कोळप्याच्या ह्यानं निघून चाललं आहे. ही जॉईंट कोळपा आहे मित्रांनो, एक माणसानं दोन कोळपे धरायचं आणि एक सिंगल आहे मित्रांनो. तसले दोन आहेत आपल्याकडं, पण आपण एकच पकडलं आहे, एक सिंगल पकडलं आहे. तर मित्रांनो, कोळपं एकच नंबर चालते मित्रांनो, त्याला त्याच्यासाठी एकच नंबर आहे मित्रांनो. धानाला कसलेही विजा न करता कोळपं चालतं मित्रांनो. तर आपली कोळपणी चांगली 5-6 एकर रानाची झालेली आहे मित्रांनो आतापर्यंत. आतापर्यंत अजून 5-6 एकर राहिलेला आहे. तर गवताला बघा तुम्ही, काकडीमध्ये बैलासमोर दिसायला लागलेलं तुम्हाला काळ्या भोरफटे दिसायला ते मित्रांनो, असं पूर्ण जळून खाक झाले गवत, नाहीतर पूर्णतः केन्यान गच्च भरलं होतं मित्रांनो. केन्यासाठी एकच नंबर औषध आहे मित्रांनो ते. जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असला तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक देऊ त्याची, तणनाशकविषयी माहितीचा व्हिडिओ आहे आपला. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक व सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, शुभम शेतीविषयी माहिती चॅनल आपलं. तर बघा प्लॉट कसा आहे, आज 21 दिवस पूर्ण झालेला आहे. हे समोरच्या बाजूला दिसायला होती होती मित्रांनो. बघा केना कसं झालं मित्रांनो, एकदम कुरमडा झाल्यासारखं झालं बघा. एक गवत पूर्ण काळभोर झाले काकऱ्या. वातावरण बी आता चेंज झालेलं आहे मित्रांनो.